नमस्कार, मी Sanjay Sonawani. सिंधू संस्कृतीवरील मालकी हक्क सोडायला किंवा आम्हीच तिचे निर्माते कसे होतो हे सांगण्यामध्ये वैदिक मंडळी किंवा वैदिक आलेली मंडळी अजिबात कुचराई करत नाही. एक तर ती घग्गर नदी त्या बिचारीला मारून मुटकून Saraswati ठरवायचा प्रयत्न होतोय असं नाही, तर ते आता शासकीय पुरातत्व खात्याच्या अहवालांमध्ये सुद्धा सिंधू Saraswati सभ्यता असं नाव द्यायला सुरुवात केलेली आहे. त्यात डॉक्टर वसंत शिंदे जे डेक्कन कॉलेजचे कुलगुरू होते, त्यांनी आता अलीकडेच पुणे पुस्तक महोत्सवामध्ये विधान केलं की Hadappa आणि वैदिक संस्कृती एकच. कारण काय, तर म्हणजे राखीगढीला स्त्रीच्या कानामध्ये जो डी एन ए सापडला तो डी एन ए हा परकीय समावेशाने निर्माण झालेला नाही, तो स्वतंत्र आहे, भारतीय आहे, इतर देशी आहे. त्यामुळे वैदिकही इथलेच होते, ते बाहेरनं आलेले कुठनंही आलेले नाही. हा असा अजब तर्कट लावायचं उद्योग हे लोक का करतात हे आता सगळ्यांना माहिती आहे. परंतु हा वैज्ञानिक तर्कट करून आणि हे अभ्यासक्रमात येणार आहे असं सांगून हे जे काही भविष्यातल्या पिढ्या जो काही चुकीचा इतिहास शिकणार आहेत, संस्कृतीबद्दलच्या परंपरांबद्दलच्या अभ्यासाबद्दल त्यांची जी मतं कलुषित होणार आहेत, चुकीची होणार आहेत आणि ती जी जागतिक तज्ज्ञांनी जी मतं व्यक्त केलेली आहेत त्याच्या पूर्णपणे विरोधात जात असल्यामुळे भारतीय विद्यार्थीसुद्धा ज्ञानाच्या दृष्टीने कलुषितच होणार, यात कसली शंका बाळगायचं कारण नाही. आणि डॉक्टर वसंत शिंदेसारख्या एका वै अवैदिकाने, हिंदूने वैदिक संस्कृतीची तळी उचलावी आणि केवळ लाभाच्या गोष्टींवर नजर ठेवून किंवा प्रसिद्धीच्या बाबींवर नजर नजर ठेवून अशा प्रकारची बिनदिक्कत विधानं, अशास्त्रीय विधानं करावीत, हे खरं म्हणजे आश्चर्याचं कारण आहे. याच्यावर आपण मागेही बोललेलो आहोत आणि आता पुन्हा पुन्हा बोललं पाहिजे. याचं कारण असं की ज्या पुरोगाम्यांनी याबद्दल आवाज उठवायला पाहिजे ते मात्र गपगार आहेत. जे बहुजन ब्राह्मण बहुजन अभिजन वाद करत बसतात, ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद करत बसतात, त्या वादाच्या फालतूपणामध्ये जाण्यापेक्षा हे वैदिक लोक आज भारतीय संस्कृती कशी नासवत आहेत, कसे विकृत करत आहेत याकडे मात्र पूर्णपणे सपशेल दुर्लक्ष करतात. त्यामुळे वैदिकांचा डाव हा यशस्वी होतो. आता ते हे हीच गोष्टी या अभ्यासक्रमात आल्यानंतर मुलं लहानपणापासून असा चुकीचा इतिहास शिकत जाणार आणि त्यांची जी काही मतं आहेत वैदिक संस्कृतीबद्दलची की जी आतापर्यंत सर्वसामान्य मान्यता होती आहे आणि त्याला अनंत पुरावे उपलब्ध आहेत की वैदिक आर्य किंवा वैदिक धर्म हा निर्माण दक्षिण अफगाणिस्तानमध्ये झाला. Saraswati नदी दक्षिण अफगाणिस्तानातली हरवती नदी, तिथंच यांनी Saraswati उच्चार बदल करून बदलले. ती Saraswati नदी भारतात आणायची आणि जी प्राचीन घग्गर नदी बिचारी वाहते आहे हजारो वर्ष, लाखो वर्ष, तिचं नामकरण Saraswati करायचं आणि भूगोलच बदलायचा, म्हणजे अफगाणिस्तानातली नदी उचलायची आणि इथे आणून ठेवायचं, आचाट विकृत प्रयत्न करायचा, याला तोड तोड नसावी असं मला वाटतं.
या गोष्टींना सर्वांनी विरोध अशासाठी करायला पाहिजे. पहिली गोष्ट अशी आहे की हा राखीगढीला सापडलेला डी एन ए इसवी सन पूर्व एकतीसशे मधला आहे. लक्षात ठेवा, इसवी सन पूर्व एकतीसशे म्हणजे आजपासून पाच हजार वर्षापूर्वीचा आहे. आणि वैदिक धर्माचा जो जन्म झाला तोच मुळात इसवी सन पूर्व पंधराशे म्हणजे आजपासून साडेतीन हजार वर्षापूर्वी झाला, तो अफगाणिस्तानमध्ये. त्यानंतर इसवी सन पूर्व बाराशे ते एक हजारच्या दरम्यान हे भारतामध्ये आले. आर्यावर्तामध्ये फायनली वसले. पहिले शूद्रांच्या टोळीच्या भागामध्ये राहिले, तिथून ते कुरु पांचाल प्रदेशात आले, त्याला त्यांनी आर्यावर्त नाव दिलं, तिथे बस्तान बसवलं आणि नंतर धर्मप्रचार आणि वैदिक धर्म भारतात पसरला. असं असताना, हा इतिहास असताना मुळात वैदिक संस्कृतीचा एकही अवशेष काय मिळत नाही, एकही वैदिक संस्कृतीचा अवशेष मिळत नाही. वैदिक काळ असं सारखं म्हटलं जातं ना, तो वैदिक काळ होता, वैदिक काळात असं असायचं, वैदिक काळात असं असायचं. पण वैदिक काळ हा मुळात भारतातला नाही आहे. वैदिक काळ आहे अफगाणिस्तानमधला, तोही इसवी सन पूर्व पंधराशे ते बाराशेच्या दरम्यानचा. कारण ऋग्वेद लिहायला तीनशे साडेतीनशे वर्ष लागली, कारण दहा ऋषी कुटुंबांनी त्यांच्या पिढ्यांनी मिळून तो ऋग्वेद पूर्ण केलेला आहे. आणि त्या वंशावळीवरूनच कोणाचा मुलगा, कोणाचा नातू, कोणाचा पणतू, प्रपौत्र हे करत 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 ऋग्वेदाची मंडलं तयार झालेली आहेत. हा इतिहास आहे. आणि हा जो ऋग्वेद काळ आहे, ऋग्वेद लिहिण्याचा जो काळ आहे तो भारतात नव्हता. फक्त दहावं मंडल भारतात लिहिलं गेलेलं आहे, कारण त्यातला भूगोल बदलतो, त्यातलं निसर्गवर्णन बदलतात, झाडांची नावं बदलतात आणि जमाती ज्या आहेत, म्हणजे जसे शुद्र जमात, जिचा उरलेल्या ऋग्वेदामध्ये थांगपत्ताही नाही, कुठेही त्याचा नामोल्लेखही नाही, त्याचा उल्लेख मात्र तिथे येतो. आता असं असताना एवढा ड्रास्टिक डिफरन्स, कल्चरल डिफरन्स, भौगोलिक डिफरन्स, नद्यांचा डिफरन्स, हे सगळं दिसत असताना मारून मुटकून वैदिक आर्यांना भारतातलेच समजायची ही आर आर एस एसची एक प्रवृत्ती राहिलेली आहे. आणि ती प्रवृत्ती का? कारण ज्यावेळेस महात्मा फुलेंनी सांगितलं की जर तुम्ही बाहेरचे, आर्यभट जर बाहेरचे, कारण आर्य सिद्धांत, आक्रमण सिद्धांत जास्त पॉप्युलर होता, तर बाहेरचे तर चालते व्हा असं म्हणायला सुरुवात केली होती. त्यातनं मूल निवासी चळवळ उभी राहिली दक्षिणेकडे, दक्षिणात दाक्षिणात त्यांची चळवळ उभी राहिली. पेरियार स्वामींसारखे लोक त्यांना त्यांच्यावर हल्ले करायला लागले आणि त्यातूनच यांना अशी भीती वाटायला लागली की आपणच जर परके ठरलो या देशामध्ये, आपण आतापर्यंत मुसलमानांना परके ठरवलं, ख्रिश्चनांना परके ठरवलं आणि आता आपणच परके ठरायची वेळ आलेली आहे म्हटल्यावर त्यांनी अवाढव्य प्रयत्न सुरू केला की आम्ही बाहेरचे नाही, आम्ही इथलेच आहोत. आणि आम्ही नुसतं इथले नाही तर आम्ही सिंधू संस्कृतीचे, राखीगढीचे निर्माते सुद्धा आम्हीच, असं म्हणायला सुरुवात केली. ही म्हणायला तीस पस्तीस वर्षापासून सुरुवात झाली आणि आता तर ही शासकीय पातळीवर, कारण सरकार त्यांचंच आहे ना, भारतीय जनता पार्टी सरकार आहे, त्या पातळीवर सुरू झालेलं आहे.
आणि हा अवाढव्य प्रयत्न चालू असताना पुरोगामी गप्प आहेत, त्यांना बोलायची इच्छा नाही, बोलत नाहीत का त्यांचे काही स्वार्थ त्याच्यामध्ये दडलेले आहेत हा मला प्रश्न पडतो. कारण पुरोगाम्यांचा मी अत्यंत मला अत्यंत राग येतो, कारण हे पुरोगामी नव्हेतच, हे प्रतिगामी प्रतिगाम्यांपेक्षा महाप्रतिगामी आहेत असं माझं स्पष्टपणे मत आहे. कारण त्यांनी हा जो महत्त्वाचा विषय आहे की ज्यामुळं सांस्कृतिक उलथापालथ होईल, ज्याच्यामुळे कारण नसताना भारतामध्ये एक वेगळ्या प्रकारचा संघर्ष निर्माण होईल, त्या संघर्षाला जन्म देण्याचं काम हे पुरोगामी सुद्धा करत आहेत, याच्याबद्दल शंका बाळगायचं कारण नाही. आता अजून एक गोष्ट झालेली आहे या भारतीय जनता पार्टी सरकारच्या काळामध्ये. दोन हजार अठरा सालीच त्यांनी सोळा सदस्यांची समिती नेमली. कशासाठी? अभ्यासक्रम पूर्ण बदलण्यासाठी. आणि तो अभ्यासक्रम कसा की भारताचा सात हजार वर्षाचा इतिहास लिहून काढायची जबाबदारी त्या समितीवर देण्यात आली. आणि त्या सिद्ध काय करणार हे सुद्धा डिक्लेअर करण्यात आलं की आर्य हे भारतातलेच आहेत, ऋग्वेदाची निर्मिती भारतीयांचीच म्हणजे भारतीय वैदिक आर्यांचीच, आणि सिंधू संस्कृतीचे निर्माते सुद्धा वैदिक आर्यच, आणि आर्य हे मूळचे हरियाणातले होते आणि त्यांनी भारतभरामध्ये आर्य धर्म किंवा वैदिक धर्म पसरवला असं त्यांना सिद्ध करायचं आहे. आणि हा अभ्यासक्रमामध्ये खरं तर यंदापासून येणार होता, परंतु कदाचित तो पुढच्या वर्षापासून अभ्यासक्रमामध्ये सामील होईल. म्हणजे पहिलीपासून ते अगदी पोस्ट ग्रॅज्युएट होईपर्यंत कानावर हेच आदळत राहणार की वैदिक आर्य हे भारतातलेच, सगळा सम समग्र ऋग्वेद भारतातच लिहिला गेला आणि ही जी सिंधू घग्गर संस्कृती आहे ती ॲक्च्युली सिंधू घ सरस्वती स संस्कृती कशी आहे आणि त्याचे निर्माते वैदिक आर्यच कसे आहेत हे सिद्ध केलं जाणार. शेवटी हिंदूंना न्यूनगंडामध्ये दुय्यम पणामध्ये कारण नसताना टाकण्याचं काम यातनं होणार आहे. आतापर्यंत रामाबद्दल तसं केलं, राम वैदिक आर्य नव्हता, कृष्ण वैदिक आर्य नव्हता, परशुराम वैदिक आर्य नव्हता, परंतु त्यांचं मारून मुटकून वैदिकरण केलं. एवढंच काय, आता छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा विष्णूचे अवतार कसे होते हे हिरिरीने सांगणारे अनेक विद्वान समोर आलेले आहेत. संस्कृत भाषा ही आली दुसऱ्या शतकात जन्माला, परंतु एकेकाळी सर्वसामान्य माणसं संस्कृतमध्येच बोलत असत असं विधान सरसंघचालक मोहन भागवतांनी अलीकडेच केलं, हे आपण पाहिलंच असेल. म्हणजे धादांत खोटं, ज्याला कसल्याही पुराव्याचं पाठबळ नाही, ज्याला कसल्याही सिद्धांताचं पाठबळ नाही, जनुके शास्त्राचं सुद्धा पाठबळ नाही. कारण ह्या वसंत शिंदेने जो राखीगढीच्या उत्खननानंतर आणि त्या डी एन ए चाचणीनंतर जो सेल आणि सायन्समध्ये जो प्रबंध दिला त्या प्रबंधात त्यांनी सुद्धा असं म्हटलेलं नाही, कारण शास्त्रीय प्रबंध आहे, तिथे असं भाकड कथा आणि थापा चालत नाहीत. परंतु लोकांसमोर बोलताना मात्र त्याच्या अत्यंत विरुद्ध बोलतात आणि सिंधू संस्कृती किंवा Hadappa संस्कृती ही वैदिक संस्कृती कशी होती याच्याबद्दल ते कारण नसताना अत्यंत खोटे दावे करत असतात आणि खोटे दावे करून त्यांना भले मान सन्मान किंवा प्रतिष्ठा, पैसा, पद मिळणार असतील, कदाचित भविष्यातले खासदार सुद्धा झाले तर नवल वाटणार नाही राज्यसभेवर जाऊन, परंतु यामुळे एक सांस्कृतिक संघर्ष आपण कसा नकळत जन्माला घालतो आहोत. थापा आणि एक थापेबाजीची संस्कृती, ही संघाची संस्कृती मुळात थापेबाजांची संस्कृती आहे, ही खोटाड्यांची संस्कृती आहे, लबाडांची संस्कृती आहे. या लबाड्यांमध्ये हिंदूंनी अडकून आणि ते हिंदूंचे प्रतिनिधी आहेत असं समजून त्यांच्या मागे लागून हे जे काही भारतामध्ये उत्पात घडवत आहेत, सांस्कृतिक उत्पात घडवत आहेत, हे बघा राजकीय उत्पात चालू शकतो, आर्थिक उत्पात चालू शकतो, परंतु सांस्कृतिक उत्पातामध्ये तुमच्यामध्ये दुय्यमत दुय्यमत्वाची भावना येते. म्हणून अभिजन बहुजन हा शब्द आलाच कुठून? मुळात अभिजन म्हटलं की कोण? वैदिक, आणि बहुजन म्हणजे कोण? हे सर्वसामान्य हिंदू, अशी नकळत समज झाली. मग अभिजन श्रेष्ठ असतो आणि बहुजन हा सामान्य असतो. हा समज आपण आपल्या डोक्यामध्ये एवढा भरवून घेतलाय. कालिदास वैदिक नव्हता, भास वैदिक नव्हता, विशाखादत्त वैदिक नव्हता, तरी सुद्धा केवळ त्यांनी संस्कृतमध्ये दिलं म्हणून वैदिक म्हणायचं. आणि त्यातली गंमत अशी की आता विक्रमोर्वशीय जे नाटक आहे कालिदासाने लिहिलेलं ते ऐंशी टक्के प्राकृतात आहे, फक्त वीस टक्के संवाद संस्कृतमध्ये आहे, तेही कधीच पाचव्या सहाव्या शतकातलं. परंतु त्याला संस्कृत नाटक समजायची प्रथा आहे. शाकुंतलचं तसंच, त्याच्यामध्ये शकुंतला वगैरे बाकी सगळ्या सगळे प्राकृतात बोलतायत, परंतु संस्कृतमध्ये फक्त कोण बोलतोय तर दुष्यंत म्हणतोय. म्हणजे भाषिक न्यूनगंडाची सुद्धा सोय या वैदिकांनी लावायची सुरुवात केली. म्हणजे सांस्कृतिक न्यूनगंड, भाषिक न्यूनगंड, त्यानंतर तुमच्यामध्ये राहणीमानाचा न्यूनगंड, हे सगळे न्यूनगंड निर्माण करत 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 तुम्हाला दास्यात ढकललेलं आहे. आणि हे दास्य हे सर्वात भयानक, सर्वात विषारी, विखारी दास्य असतं. याचं भान या हिंदूंना येत नाही या आणि कोणालाही बाकीचे जे काही भारतीय आहेत त्यांना येत नाही, यासारखं मोठं दुर्दैव नाही. आणि हा वर्चस्ववाद निर्माण करून आपण कोणत्या विनाशाला तोंड देत आहोत हे आपल्याला समजत नाही. सिंधू संस्कृती ही शैव संस्कृती, श्रमण संस्कृती यांचा मिलाप असलेली संस्कृती आहे, कारण त्याचे प्रत्यक्ष पुरावे आहेत. पण वैदिक संस्कृतीचा एकही भौतिक पुरावा नाही, कारण त्यावेळेस मुळात वैदिक धर्म जन्मालाच आलेला नव्हता. जे जन्मालाच आलेलं नाही ते असणार कसं? संस्कृतमध्ये शिलालेख का मिळत नाहीत? ते अशोकाला दोष देतात किंवा जैन धर्माला दोष देतात. अहो, पण जी भाषा जन्मालाच आलेली नाहीये त्या भाषेमध्ये शिलालेख असतील कसे? हा साधा प्रश्न आपल्याला पडत जर नसेल तर आपल्यासारखे मतिमंद आपणच असू शकतो, यात काही शंका बाळगायचं कारण नाही. शिफा ललवानीजी यांनी आव्हान केलं होतं की या विषयावर बोललं पाहिजे, कारण हे वारंवार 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 जर खोटं सांगत असतील तर आम्हाला वारंवार वारंवार हे सांगायला लागेल हे खोटं कसं बोलतायत. Hadappa संस्कृती आणि वैदिक संस्कृतीचा काडी इतका संबंध नाही. वैदिक Hadappa संस्कृती Hadappa संस्कृती ही सात हजार वर्षापासून आहे जुनी, तिचे पुरावे मिळत आहेत आणि वैदिक संस्कृती आणि तिचे पुरावे लिखितच आहेत फक्त, तेही लिखित लक्षात ठेवा, ते लिखित पुरावे आहेत. पूर्वी तर ऋग्वेद म्हणे आम्ही पाठांतराने पाठ ठेवला, पण ऋग्वेदावर पाच वेळा किमान संस्कार झाले असे मायकल विटझेल सारखे विद्वान, स्टीव्ह फार्मर सारखे विद्वान म्हणतात. असं असतानाही दावा यांनी काय करायचा की वैदिक संस्कृती आणि Hadappa संस्कृती एकच, संबंध काय आहे? जसा जन्मच झालेला नाहीये, तो भारतातही जन्म झालेला नाही, जन्म झाला भलतीकडे कुठेतरी अफगाणिस्तानात, दक्षिण अफगाणिस्तानात, आणि दाखवायचा प्रयत्न करायचा आम्ही भारतीय आहोत. तुम्ही आज आज भारतीय आहात, आज सगळे भारतीय आहोत. आपण भारतीय संविधानाने आज आपल्याला तो अधिकार दिलेला आहे, आपण आज सगळेच भारतीय आहोत, परंतु आम्ही भारतीय मुळाचेच आहोत, आमचा इतिहास काहीतरी इथलाच आहे. हा खोटेपणा करून स्वतःला कोणतं समाधान मिळतं? म्हणजे लोकांचे गैरसमज होतील तो हा भाग वेगळा, परंतु जे वैदिक आहे त्या वैदिकांचा सुद्धा यामध्ये मानसिक फसवणूकच नाही का? ही स्वतःची करून घेतलेली घोर फसवणूक आहे, घोर वंचना आहे. या वंचनेचं भान या वैदिकांना सुद्धा यायला पाहिजे की एखादा वैदिक आलेला शिंदे काहीतरी सांगतोय आणि आपण ते छाती ताट करून ताट मानाने मिरवायचा प्रयत्न करतोय आणि तो पोकळ आहे, तो पोकळ अभिमान आहे, पोकळ अहंकार आहे, ते कारण ज्ञानच पोकळ आहे, ते खोट्याच्या आधारावर उभं आहे. या असत्य ज्ञानाला कुणीही बळी पडू नये आणि बहुजनांनी म्हणजे हिंदूंनी तर यापासून सावध राहायला पाहिजे. वैदिक धर्म वेगळा आहे, नाही तर लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सिंधू संस्कृती, सिंधूवरूनच हिंदू शब्द नाव बनलं. मग सिंधू संस्कृतीला हिंदू संस्कृती म्हणण्याच्या ऐवजी त्या वैदिक संस्कृती म्हणायचं कारण काय? कारण वैदिक धर्म वेगळा आहे हे आपण हिंदूंनी कधीही विसरता कामा नये. भले त्यांच्याशी मैत्री ठेवू, काही वैचारिक विरोध करू, काही करू, परंतु धर्म वेगळा आहे हे भान बहुजनांनी, हिंदूंनी जर घालवलं तर त्यांची मानसिक दास्य, त्यांची मानसिक गुलामी ही अटळ आहे. आणि या मानसिक गुलामीपासून जर दूर व्हायचं असेल तर हे सांस्कृतिक जे बुद्धिभेद केले जातात त्यापासून सावध राहायला पाहिजे. नुसतं सावध नाही राहायला पाहिजे, हे हजारो लाखो जणांना सांगितलं पाहिजे, प्रत्येकापर्यंत पोचवायला पाहिजे. हे हे सिंधू संस्कृती जी आहे किंवा जी हिंदू संस्कृती जी आहे ती आपली आहे, आपल्या पूर्वजांनी बनवलेली आहे आणि त्याचा वैभवशाली वारसा आज आपल्याकडे आहे आणि त्याचा वैदिकाशी काडीइतका संबंध नाही. तो धर्म वेगळा, त्याचं जन्मस्थान वेगळं आणि गांधार आणि अफगाणिस्तान हा एक नाही, हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. हे अनेकदा काय म्हणतात, नाही मग काय अफगाणिस्तान म्हणजे काय गांधारच की, मग ते आम्ही भारतातलीच की. म्हणजे कोणत्या ना कोणत्या मार्गाने कोलांट उडी मारून असं त्याचा मारा करणं आपल्यावर हा यांचा धंदा आहे. हा धर्म नाही, हा धंदा आहे. आणि हा धंदा कशासाठी केला जातो? हा राजकीय स्वार्थ, सामाजिक स्वार्थ, सांस्कृतिक स्वार्थ आणि एक वर्चस्व मिळू शकतं या भावनेतनं केला जातो. त्यामुळे सर्वांनी सावध राहावं एवढंच बोलतो. ललवाणीजी धन्यवाद, thank you, नमस्कार.